अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्याच्यातनं काही संकेत आपल्याला मिळतात.
नमस्कार, welcome back to the America Parv. तर इथल्या टायमिंगनुसार उद्या आहे गजानन महाराजांचा Pragat Din आणि खूप वर्षांपासून म्हणजे लग्नाच्या आधी मी भरपूर पारायण पण करायचे, उपवास पण करायचे, पण आता बऱ्याच दिवसांपासून ऍक्च्युअल विजय ग्रंथाचं पारायण झालं नव्हतं. जो सारांश असतो त्या सारांशचं पारायण मध्ये मध्ये मी करत होते, परंतु प्रॉपर असं हे मोठं विजय ग्रंथाचं पारायण झालं नव्हतं आणि खूप दिवसांपासून ती इच्छा होती की करावी, परंतु खुशविका लहान असल्यामुळे मग मी कधी हिंमतच केली नाही. परंतु आज म्हटलं सॅटर्डे संडे पण येतोय अनायशा, तर तिचे पप्पा तिला थोडंसं बाहेर वगैरे खेळवतील तर मी करू शकेल, म्हणून मग आज म्हटलं फायनली आज करावं काहीतरी करून. तर ऍक्च्युली माझं प्लॅन होतं की फक्त उद्याच करावं, म्हणजे एका दिवसामध्ये पूर्ण पारायण करावं असं. पण मग विचार केला की पूर्ण प्रसादाचं पण बनवणं आणि पारायण पण होतं नाही होत, काय अडचण येईल लहान मुलं असताना सांगता येत नाही, तेवढ्यासाठी म्हटलं आज काही 2-4 अध्याय आज घेऊन घ्यावे, म्हणजे तेवढंच थोडंसं उद्याचं कमी होईल वाचन. आणि संध्याकाळी एका फ्रेंडकडे आज डिनरसाठी पण इन्व्हाइट केलेलं आहे, तर म्हटलं संध्याकाळपर्यंत जे 1-1.5 तास आहे आता, तर तेवढ्या वेळामध्ये जेवढं होईल तेवढं स्टार्ट करून घेऊया, मग बाकीचं उद्या करता येईल कंटिन्यू. तर सर्वात आधी सगळ्यांना गजानन महाराजांच्या प्रगट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर माहिती हा व्लॉग जोपर्यंत येईल तोपर्यंत Pragat Din होऊन काही दिवस झालेले असतील, पण तरी सुद्धा मी आज आमच्या इथल्या याच्यानुसार इथं हा व्लॉग बनवते आहे, तर तेवढ्यासाठी तर आता मी सुरू करते पारायणाला.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला, रांजण गावाला गावाला महागणपती नांदला. चला पहाटे पहाटे.
One eternity later.
9 अध्याय पूर्ण झालेले आहेत माझे घेऊन आणि आता बाकीचे अध्याय उद्या घेईल. आणि तसं 4-5 अध्याय घेण्याचं वगैरे टार्गेट होतं, परंतु आज जेवण वगैरे बनवण्याचं नाहीये आणि वेळ होता, तेवढ्यासाठी म्हटलं 9 अध्याय झालेले आहेत, तर आता बाकीचे अध्याय उद्या करते.
तर फायनली सगळे अध्याय वाचून झालेले आहेत, पूर्ण 21 अध्याय कंप्लीट झाले. म्हणजे सकाळीच मी स्टार्ट केलं होतं, थोडं लवकरच स्टार्ट केलं होतं कामं वगैरे आटोपल्यावरती, कारण खूप दिवसानंतर पारायण करते आहे. मराठी वाचन सध्या बंद आहे, त्यामुळे असं वाटत होतं कदाचित वेळ लागतो की काय, पण त्या मानाने म्हणजे एक्सपेक्टेशनपेक्षा लवकर पटापट झालं पारायण. तर आता पारायण वगैरे आटोपलं आहे, अर्धा तास आहे अजून.
5 वाजलेले आहेत संध्याकाळचे, तर अर्ध्या तासाने स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आज विचार करते की ग्रोसरी वगैरे पण आणायचीच आहे, तर म्हटलं प्रसाद गोड काहीतरी बाहेरूनच मागवावं, कारण पटकन शिरा वगैरे होतो तर शिरा काही फारसा खाल्ला जात नाही आणि खीर सुद्धा आत्ताच खाण्यात आली होती, त्यामुळे असं स्वीट पटकन बनेल असं काही नव्हतं. तर म्हटलं जाऊ देत, पिठलं भाकरीचा ठेच्याचा जो नैवेद्य आहे तो घरी बनवते आणि स्वीट जो आहे तो बाहेरून सांगते आता मी. तर बघते, तसं नैवेद्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेलीच आहे ऑलरेडी आणि त्याचं लिंक वगैरे पण शेअर केली होती, त्यामुळे मी पूर्ण रेसिपी तर नाही दाखवणार, परंतु मध्ये मध्ये थोडंसं सांगते की काय काय नैवेद्य बनवते आहे आणि कसं बनवते आहे. तर रिपीटेड व्हायला नको म्हणून तेवढ्यासाठी ते पूर्ण डिटेलमध्ये नाही सांगणार मी. तर आता थोडा वेळ रेस्ट करते आणि मग प्रसाद वगैरे बनवते. भेटूयात मग. तर आता मी स्वयंपाकाला वगैरे स्टार्ट करते आहे. तर महाराजांचं तर असं काही पंचपक्वान्न वगैरे असं काही नसतं, महाराजांना साधं सात्विक असं भोजन आवडत असतं. तर प्रसादाच्या थाळीमध्ये जे पारायणांना वगैरे केलं जाणारं किंवा मंदिरांमध्ये केला जाणारा प्रसाद म्हणजे पिठलं भाकरीचा नैवेद्य, झुणक्याचा नैवेद्य खूप आवडायचा महाराजांना. तर तेवढ्यासाठी म्हणून आता पिठलं भाकरी, ज्वारीची भाकरी आणि ठेचा असं साधा सोपासा प्रसाद आहे आणि स्वीट ऑलरेडी त्यांना सांगितलं आहे, ते घेऊन येतीलच आता. तर मी आता पटापट प्रसादाला स्टार्ट करते.
तर सर्वात आधी इथं मी पिठलं बनवून घेते आहे. तर फोडणी वगैरे घालून उकळी आलेली आहे. आता फक्त पीठ ॲड करते आहे आणि छानपैकी त्याला वरून घेणं म्हणतात पिठल्याला. ही जी प्रोसेस आहे याला, या स्टेपला. तर इथं मी पिठलं वरून घेते आहे. तर नॉर्मली यामध्ये बोरं वगैरे ॲड करून ते पिठलं बनवलं जातं, प्रसादाचं जे असतं स्पेशल ते, आणि ते खूप चविष्ट लागतं. परंतु बोरं अवेलेबल नसल्यामुळे सिम्पलचं जे नेहमी आपण पिठलं बनवतो तसंच इथं बनवून घेतलं आहे. तसं तर प्रसाद कुठलाही असो तो खूप चविष्ट असा स्वादिष्ट असाच लागत असतो. तर हे पिठलं इथं रेडी झालंय. आता मी मिरच्या भाजून घेते आहे ठेच्यासाठी. तर ठेच्याची सुद्धा रेसिपी अपलोड केलेलीच आहे. तर असा छानसा मस्तपैकी कोथिंबीर घालून ठेचासुद्धा रेडी होतो आहे. तर पिठलं आणि ठेचा इथं रेडी झालेला आहे आणि प्रसाद बनवण्याची आणि खाण्याची सगळीच मज्जा काहीतरीच असते.
तर मगाशी मी सांगितलं होतं तुम्हाला की मी प्रसाद जे गोडाचं आहे ते गोडाचं नैवेद्यासाठी म्हणून बाहेरून सांगते, परंतु झालं असं की बाकीचं सगळं साहित्य आणलं आणि नेमकं प्रसाद जो होता तो प्रसादच ते दोघं विसरले आणायचा. तर म्हणत होते की मी परत आणून देतो म्हणून, पण म्हटलं कदाचित महाराजांची अशी इच्छा असावी की पूर्ण नैवेद्य फक्त त्यांना घरी बनवलेला हातचं बनवलेलं नैवेद्य हवं असेल, कारण की जर ज्यांनी पारायण केलेलं असेल त्यांना माहितीच आहे की महाराजांना ज्याच्या हातचा नैवेद्य जेव्हा हवा असायचा आणि जे हवं असायचं तेच महाराज खायचे म्हणून. तर कदाचित त्यांना हवं असेल की मीच बनवावं म्हणून तेवढ्यासाठी म्हटलं नाही आता झटपट जे होईल ते घरच्या घरीच काहीतरी वेगळं बनवावं म्हणून. ब्रेडपासनं एक होणारी रेसिपी आहे, अगदी 10-15 मिनिटामध्येच होते. तर ती रेसिपी मी पटकन इथं शाही ब्रेड तुकडा म्हणून, तर पण मग खूप छान वाटलं मला की हा चला पारायण सफळ झालं असं म्हणू शकतो आपण की महाराजांनी पारायण माझं मान्य केलं. अशा काही काही छोट्या छोट्या गोष्टी असतात की त्याच्यातनं काही संकेत आपल्याला मिळतात किंवा संकेत आहे असं आपण मानून घ्यायचं. तर आता मी पटकन ते पण बनवते, बाकीचं सगळं बनवून झालेलं आहे. तर छानपैकी गोडाचं बनवून घेते, गरमागरम भाकरी टाकते आणि पटकन महाराजांना सुद्धा नैवेद्य दाखवते आणि पटापट मग नैवेद्य तर खायला छान लागतोच. तर चला पटकन ते बनवून घेते आणि मग बाकीचं सगळं.
तर मी मग अशीच ज्वारीचं पीठ वगैरे म्हणजे त्यात पाणी वगैरे गरम ॲड करून ठेवलं होतं, कारण गरम पाणीच मी नॉर्मली ॲड करते. तर तेवढ्यासाठी म्हणून थोडं 2-3 मिनिट 5 मिनिट आधीच भाकरी करण्याच्या आधीच मी ते बनवून ठेवते, जेणेकरून ते थोडंसं नॉर्मलला येतं, मग पीठ हात लावू शकतो आपण त्यामध्ये. मग तर इथं सुद्धा ज्वारीचं पीठ मिळतं, परंतु ते खूप दिवसांचं असतं, त्यामुळे त्याची प्रॉपर अशी भाकरी कधी होते कधी नाही होत आणि थोडी टेस्टही वेगळी लागते. परंतु काय करणार, इथं गिरण्या वगैरे नसतात, त्यामुळे जे आयतं रेडीमेड पीठाचे पॅकेट मिळतात त्यातनंच भाकरी करावी लागते आणि भाकरी आम्हाला दोघांनाही खूप आवडते, तर त्यामुळे आमची अदनामधनं भाकरी होतच असते. तर कधी फुगते कधी फुगत नाही, परंतु खायला मात्र मिळते. आणि आता इथं मी हे स्वीट बनवून घेते आहे, तर त्याची पटकन रेसिपीसुद्धा सांगते. तर इथं मी 1 कप पाणी घेतलं आहे आणि 0.75 कप साखर घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी हे दोन वेलदोडे मी यामध्ये थोडेसे ठेचून ॲड करते आहे. वेलची पूड असेल तर छानच आहे. आणि ते छान उकळून घ्यायचं आहे. साधारण 5 ते 6 मिनिट आपल्याला याला छान उकळू द्यायचं आहे. ऑलमोस्ट जसं आपण गुलाबजामसाठी वगैरे पाक करतो अगदी सेम प्रोसेसमध्येच आपल्याला पाक करायचा आहे. तर अगदी पटापट होणारी अशी ही रेसिपी आहे. जेव्हा केव्हा गोड खायचं असेल तर इथं ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत आणि त्यांना अशा प्रकारे मी कट करून घेतलं आहे, तळायला इझी जावं आणि छानही दिसावं म्हणून. आणि दोघं बाजूंनी छानपैकी गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि बघत असाल की छान गोल्डन कलर त्याला येऊ द्यायचा आहे, तिथपर्यंत आपल्याला हे फ्राय करायचे आहेत दोघं बाजूंनी. तर आता हे फ्राय करून झालेलं आहे आणि हा गरमागरम फ्राय करून झालेलाच असाचा असा पीस हा आपल्याला त्या सिरपमध्ये टाकायचा आहे, जो पाक आपण मगाशी बनवला आहे त्यामध्ये. आणि अगदी 2 ते 3 मिनिट एका बाजूने आणि 2 मिनिट दुसऱ्या बाजूने असं हे त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे आणि बस मग काढून घ्यायचं. आणि हवं असेल तर ड्रायफ्रुट्स ॲड करायचे, खूप छान लागते, पटापट होते. जेव्हा केव्हा घरात काही गोड नसेल आणि खायची इच्छा झाली तर असा हा गोडाची रेसिपी बनवू शकता. तर आता इथं मी नैवेद्यसुद्धा बनवून सगळा रेडी झालेला आहे. आता नैवेद्य वगैरे दाखवते आणि अगदी छानसं असं पारायण झालं आहे, खूप प्रसन्न वाटतंय. खूप दिवसानंतर पारायण केलं आणि अगदी निर्विघ्नपणे छान झालेलं आहे.
तर जर तुम्हाला या विजय ग्रंथाचं पारायण करायचं असेल, परंतु तुमच्याकडे जर तो ग्रंथ अवेलेबल नसेल, तर तो ऑनलाईन मी जसं पारायण केलं तसं तुम्हाला करायचं असेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करते आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता आणि ते डाउनलोड करून मग नंतर तुम्ही त्याचं पारायण अशा प्रकारे करू शकता.